पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेने पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशनच्या वतीनं पुणे जिल्ह्यातील सर्व नागरी सहकारी बँकांसाठी आयोजित आंतर सहकारी बँक सहकार करंडक क्रिकेट स्पर्धेत पुणे अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवर 37 धावांनी मात केली आहे. सहकारनगर येथील शिंदे हायस्कूलच्या मैदानावर ही लढत झाली. पुणे पीपल्स बँकेने निर्धारित 8 षटकात 6 बाद 81 धावा केल्या. लक्ष्याचा पाठलाग करताना पुणे अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला 7 बाद 44 धावाच करता आल्या. यात मंगेश वाडकरने अष्टपैलू कामगिरी केली. दुसऱ्या लढतीत साधना सहकारी कोऑपरेटिव्ह बँकेने धर्मवीर संभाजी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवर 80 धावांनी मात केली. साधना सहकारी बँकेने 2 बाद 116 धावा केल्या. धर्मवीर बँकेला 5 बाद 36 धावाच करता आल्या. सहकार करंडक क्रिकेट स्पर्धा 2025चे उद्घाटन राज्याचे सहकार आयुक्त दीपक तावरे यांच्या हस्ते झाले. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने आयोजित स्पर्धेचा उद्घाटन समारंभ पंडित नेहरू स्टेडियम येथे पार पडला. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष निलेश ढमढेरे, उपाध्यक्ष रमेश वाणी, मानद सचिव ॲडव्होकेट सुभाष मोहिते, मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत शेवाळे, संचालक प्रल्हाद कोकरे, राजेश कवडे, सय्यद मोहम्मद गौस शेर अहमद, संजय शेवाळे, कांतीलाल गुजर, बाबूराव शिरतोळे, प्रिया महिंद्रे, नंदा लोणकर, युवराज वारघडे आणि इतर बँकेचे वंदना काळभोर, कमल व्यवहारे, गौतम कोतवाल, अनिरुद्ध देसाई, दीपक घाडगे, अजय राजपूत, जितेंद्र पायगुडे आदी उपस्थित होते.